दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना ईडीने रात्री ताब्यात घेतलं आणि देशभरात खळबळ उडाली. kejriwal यांना राजकीय कटात गोवलं गेल्याचा आरोप विरोधक करतायत, पण त्यांना नेमकं का अटक करण्यात आली आहे, kejriwal यांचं नाव या प्रकरणात कसं आलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. kejriwal यांच्या सरकारने दिल्लीतील मद्य धोरणात दोन वर्षांपूर्वी बदल केला होता, पण हे बदल करताना ठराविक कॉन्ट्रॅक्टर्सना फायदा होईल अशी प्रक्रिया केली गेली असा आरोप होतोय. एवढंच नाही तर संबंधित शासकीय विभागांची परवानगी न घेताच परवाना फीमध्ये सूट दिला गेल्याचाही आरोप करण्यात आला आहे. आतापर्यंत या कथित घोटाळ्याप्रकरणी Delhi police, C B I, E D अशा अनेक तपास संस्थांनी आम आदमी पक्षाच्या अनेक बड्या नेत्यांना अटक केली आहे. तसंच तेलंगणाच्या भारत राष्ट्र समितीच्या खासदार के कविता याही या प्रकरणात अटकेत आहेत. नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये दिल्ली सरकारने नवीन मद्य धोरण लागू केलं, पण याबाबत संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. जुलै दोन हजार बावीसमध्ये दिल्लीच्या मुख्य सचिवांनी या धोरणात अनेक नियमांचं उल्लंघन करण्यात आल्याचा अहवाल दिला. यानंतर दिल्लीच्या नायब राज्यपालांनी सीबीआय चौकशीचे आदेश दिले. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये सीबीआयने दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि इतर तिघांकडे छापे टाकले. त्यानंतर लगेचच ईडीने या प्रकरणात पैशांची अफरातफर असल्याचा आरोप करत एंट्री केली. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये सीबीआयने आपचे विजय नायर यांना अटक केली. मार्च दोन हजार तेवीसला दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना ईडीने ताब्यात घेतलं. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आपचे नेते संजय सिंग यांना ईडीने अटक केली. त्यानंतर kejriwal यांना ईडीने पहिली नोटीस पाठवली. डिसेंबर दोन हजार तेवीसला arvind kejriwal यांना ईडीची दुसरी नोटीस गेली. यानंतर फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत ईडीने kejriwal यांना आठ वेळा नोटीस पाठवली. यानंतर सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी याच प्रकरणात ईडीने भारत राष्ट्र समितीच्या के कविता यांना अटक केली. एकवीस मार्च रोजी ईडीने kejriwal यांना नववी नोटीस पाठवली, पण त्यांनी ती सुद्धा फेटाळली. यानंतर दिल्ली हायकोर्टाने kejriwal यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आणि लगेचच रात्री ईडीने त्यांना अटक केली. केजरीवालांनी या नवीन मद्य धोरणात दक्षिणेतील एका उद्योजकाला फायदा मिळवून दिला, तसंच फायद्याची मर्यादा बारा टक्क्यापर्यंत वाढवली आणि यातूनच लाच म्हणून आपच्या नेत्यांना पैसे मिळाले असा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला आहे. आता kejriwal यांच्या प्रकरणातून सुटका होते की त्यांना कारवाईला सामोरं जावं लागतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.